नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. जय बजरंग तालीम नंदीवांची निळगावात तालीमचे तयारीला आजपासून पैलवान तयारीला तालीममध्ये सुरुवात करणार आहे मित्रांनो. तालीमचं नियोजन कोणाचं होतं मित्रांनो? योगेश सैरे पैलवानचं नियोजन होतं मित्रांनो. वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी, राजकारणी मंडळी यांनी आर्थिक मदत केली मित्रांनो. पण या तालीम बांधण्यासाठी श्रमदृष्टी मिस्त्रींची मदत केली मित्रांनो. ते एक नाव घेण्यासारखे मित्रांनो. त्या मिस्त्रींनी एक रुपया नाही घेता पेट्रोल पाणीसाठी पण त्यांनी पैसे घेतलेले मित्रांनो. श्रमदृष्ट्या त्यांनी तालीम बांधण्यासाठी मदत केली मित्रांनो. त्या मिस्त्रीचं नाव आहे मित्रांनो युवराज उत्तम काकुळते, राहणार अजनवडींचे मिस्त्री मित्रांनो. त्यांनी श्रमदृष्ट्या मदत केली मित्रांनो आणि एक रुपयानं पेट्रोलसाठी घेता त्यांनी तालीम बांधून दिले मित्रांनो. आणि असं लोक भेटतात तेव्हा मित्रांनो काही ना काही काम करायला अडचण येत नाही. आणि निळगावांची तालीम आता बनून पूर्ण रेडी, उद्घाटन झाला आणि आजपासून पैलवान त्याच तालीममध्ये तयारी करणार आहे मित्रांनो. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला निळगावान तालीममध्ये आसपासच्या गावाचे पैलवान तयारी करतील आणि येणाऱ्या दिवसामध्ये निळगावान तालीममधून तयारी करून आलेला आपल्याला मोठे पैलवान बघायला भेटतील मित्रांनो. व्हिडिओ आले सिम्पल युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. लवकरच आपले गावाकडचे कुस्ती मैदान सुरू होतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.